नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचाराच्या घटनांत वाढ होत आहे. बदलापूर घटनेनंतर आता कल्याण परिसरातील दुसरी घटना उघडकीस आली आहे. मुलांसोबत खेळत असताना खेळणाऱ्या एका मुलाच्या वडिलांनीच 10 वर्षीय पीडित मुलीसोबत हे दुष्कृत्य केले आहे. या प्रकरणी पोलिसांनी धर्मेंद्र यादव याला अटक केली आहे. मानपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आठवडाभरातील ही सलग दुसरी घटना उघडकीस आली आहे. मानपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत आठवड्याभरात सलग 2 घटना घडल्या आहेत. 2 अल्पवयीन मुलींचा विनयभंग करणाऱ्या आरोपीस मानपाडा पोलिसांनी नाशिक येथून अटक केली. ही घटना ताजी असतानाच आता कल्याण पूर्व येथील आडिवली भागामध्ये एका 10 वर्षीय अल्पवयीन मुलीवर एका नराधमाने लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. मानपाडा पोलिसांनी धर्मेंद्र यादव नावाच्या या नराधमाला अटक केली आहे. पोलीस पुढील तपास करीत आहेत. कल्याण पूर्व येथील आडिवली परिसरात एक 10 वर्षीय अल्पवयीन मुलगी काही मुलांसोबत खेळत असताना अल्पवयीन मुलगी एका मुलासोबत त्याच्या घरात गेली. मुलगी घरात येताच मुलाच्या वडिलांनी या अल्पवयीन मुलीला आपल्या जवळ बोलून घेतले. नंतर तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. हा प्रकार पीडित मुलीने आपल्या पालकांना सांगितला. पालकांनी त्वरित मुलीसोबत मानपाडा पोलीस स्टेशन गाठले. घडल्या प्रकरणाची गंभीर दखल घेत मानपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कादबाने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दत्तात्रय गुंड यांच्या पथकाने याचा तपास करत पोक्सो अंतर्गत धर्मेंद्र यांच्या विरोधात गुन्हा दाखल करत त्याला अटक केली आहे. धर्मेंद्र याला कल्याण जिल्हा सत्र न्यायालयात हजर केले असता 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक गुंड यांनी दिली. Bureau report, 7 Star News, Vita.